ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी केंदळ बुद्रुक येथील विठ्ठलवाडी इथे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा परिषद शाळेत देवी सरस्वतीचं पूजन करून विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना नवीन गणवेश आणि पुस्तकं भेट म्हणून देण्यात आली आहे. शिक्षकांनी केलेलं औक्षण आणि फुलं स्वीकारत मुलांनी शाळेमध्ये आनंदानं प्रवेश केला. मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवले. आम्हाला शाळेमध्ये यायची अनामिक अशी भीती असायची, पण मित्रांना भेटायची तेवढीच उत्सुकता देखील असायची. काळानुसार गोष्टी बदलत गेल्या. आता शिक्षकांनी देखील स्वतःला अपग्रेड करत आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं मुलांना शिकवलं पाहिजे. त्यामुळे मुलांच्या शिक्षणाचा अनुभव आनंददायी होईल. शाळेचा गणवेश घालून शिस्तीमध्ये बसलेले हे विद्यार्थी भविष्यामध्ये सामाजिक बदलाचा एक आमूलाग्र भाग बनणार आहेत, असं मत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केलंय. यावेळी डॉक्टर तनपुरे कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक प्रमोद तारडे, गोरक्षनाथ तारडे, नामदेव तारडे, विजय चव्हाण, कानिफनाथ तारडे, अण्णासाहेब देवरे, जयराम चव्हाण, अविनाश हरिश्चंद्रे, बापूसाहेब तारडे, मुख्याध्यापक राजेंद्र उदमले, श्रीमती गाडे मॅडम तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.